नमस्कार मंडळी, आज आपण नंदुरबार नगर परिषदेच्या निवडणुकीबद्दल बोलणार आहोत, जी सध्या खूपच चर्चेत आहे आणि शहराचं भविष्य ठरवू शकते. तर या निवडणुकीचं मुख्य चित्र काय आहे? अहो, ही लढत आहे थेट दोन मोठ्या पक्षांमध्ये, भाजप आणि शिवसेना. खरं तर ही एक अटीतटीची लढत असणार आहे, हे नक्की. म्हणजे बघा, काही प्रभागांमध्ये तुम्हाला तीन चार उमेदवार दिसतील हे, पण खरी लढत जी निर्णायक ठरणार आहे ती भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांमध्येच होणार आहे. तर मग या राजकीय आखाड्यातले मोठे खेळाडू कोण आहेत? म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी कोण मैदानात उतरलंय? चला बघूया. ओके, तर नगराध्यक्ष पदासाठी दोन मुख्य चेहरे समोर आले आहेत. एका बाजूला आहेत भाजपचे अविनाश माळी आणि दुसऱ्या बाजूला आहेत शिवसेनेच्या रत्ना रघुवंशी. आणि खरं सांगायचं तर ह्या दोन नेत्यांमधली लढतच या संपूर्ण निवडणुकीचा केंद्रबिंदू बनली आहे. बर, ही लढत कशी होणार आहे हे पूर्णपणे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला या निवडणुकीची रचना, तिचं स्ट्रक्चर समजून घ्यावं लागेल. चला बघूया. तर संपूर्ण शहर जे आहे ते वीस वेगवेगळ्या प्रभागांमध्ये विभागलं गेलंय. हे प्रभाग म्हणजे जणू काही निवडणुकीची छोटी छोटी रणांगण आहेत, जिथे हे पक्ष प्रत्येक जागेसाठी लढणार आहेत. आणि इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ती म्हणजे आरक्षण प्रणाली. यामुळे काय होतं तर काही जागा या वेगवेगळ्या सामाजिक प्रवर्गांसाठी राखीव ठेवल्या जातात, जसं की अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी आणि सर्वसाधारण, ज्यामध्ये महिलांसाठीही आरक्षण असतं. त्यामुळे ना राजकीय गणितं अजूनच किचकट होतात.
चला तर मग आता थेट ग्राउंडवर जाऊया आणि बघूया की या वीस प्रभागांमध्ये कोणकोणते उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. सुरुवात करूया पहिल्या पाच प्रभागांपासून. इथे बघा, प्रभाग एक मध्ये भाजपचे निलेश पाडवी आहेत, तर त्यांच्यासमोर शिवसेनेचे कुणाल वसावे आहेत. अशीच थेट लढत आपल्याला प्रभाग पाच पर्यंत बघायला मिळते.
आता पुढे वळूया. प्रभाग सहा ते दहामध्ये ही लढत तितकीच चुरशीची आहे. खरं तर या सगळ्या लढतींमुळे संपूर्ण शहरातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.
या सगळ्या प्रभाग रचनेचा परिणाम थेट स्थानिक राजकारणावर होतो. त्यामुळे प्रत्येक प्रभागात मतांसाठी नक्की कोण लढतंय हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं.
आता आपण बघूया प्रभाग अकरा ते पंधरामधील उमेदवार कोण आहेत ते. इथे आरक्षणाचं गणित खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि ते राजकीय चित्र पूर्णपणे बदलू शकतं.
आणि आता आपण आलो शेवटच्या टप्प्यात, प्रभाग सोळा ते वीस. ह्यातल्या ह्यात प्रभाग वीस मधली लढत खूपच महत्त्वाची ठरणार आहे, कारण तिथे एकाच वेळी तीन जागांसाठी निवडणूक होत आहे.
तर मग या सगळ्या आकडेवारीतून आणि उमेदवारांच्या यादीतून आपल्याला काय समजतं? यातले महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
या सगळ्याचं सार काय? तर एक गोष्ट स्पष्ट आहे, ही लढत प्रामुख्याने भाजप विरुद्ध शिवसेना अशीच आहे. नगराध्यक्षपदासाठी अविनाश माळी आणि रत्ना रघुवंशी यांच्यात थेट सामना आहे. आणि हे सगळं राजकारण वीस प्रभागांमध्ये विभागलं गेलंय, जिथे आरक्षणाचं गणित सगळी सूत्र ठरवेल. शेवटी प्रत्येक प्रभागाचा निकालच ठरवणार की सत्तेचं पारडं कोणाच्या बाजूने झुकणार.
पण ह्या सगळ्या राजकीय जयपराजयाच्या पलीकडे एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. ह्या निवडणुकीचा निकाल, मग तो कोणाच्याही बाजूने लागो, नंदुरबार शहराच्या विकासावर आणि भविष्यावर त्याचा काय परिणाम होईल?